होता, शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले, काय मार्गदर्शन केले, काय अंदाज आहे तुमचा?
या ठिकाणी अशोक भाऊ जगदाळे यांनी काय केलं की शेतकऱ्यासाठी शेतकरी मेळावा आयोजित केला आणि मला या ठिकाणी बोलवलं. या ठिकाणी शेतकऱ्याला म्हणजे आता नेमकं सोयाबीनचं पीक काढणी झालेलं आहे, मग पाऊस कधी उघडणार आहे त्याबद्दल एक माहिती सांगितली. शेतकऱ्याला सांगितलं शुक्रवारपासून म्हणजे 27 तारखेपासून पाऊस उघडणार आहे, म्हणजे प्रमाण कमी होणार आहे हे सांगितलं, त्यांना अंदाज दिला. त्याच्यानंतर सोयाबीन बद्दल, हरभऱ्याबद्दल, हवामानाविषयी बरेच म्हणजे पाऊस येण्याची कारणे, न येण्याची कारणे, गारपीट कशी होते, सगळ्या काही गोष्टी ते या ठिकाणी सांगितलं.
शुक्रवारी पिक्चर बदलतो, पण आता हवामान बदलणार आहे, काय सांगाल?
शुक्रवारपासून काय होणार आहे म्हणजे तुमचं सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा या भागाकडे म्हणजे वातावरण म्हणजे सूर्यदर्शन होणार आहे आणि शेतकऱ्यासाठी सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर सोयाबीनसाठी पोषक वातावरण आहे, सोयाबीन काढणीसाठी.
तुम्हाला काय आवाहन करा?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सोयाबीन काढल्याच्या नंतर 1-2 दिवस त्याला ऊन द्या आणि लगेच गोळी झाकून ठेवा, कारण की काय होतं पाऊस एवढा मोठा पडल्याच्या नंतर स्थानिक वातावरणानुसार एक 10-15 मिनिटात अर्ध्या तासाचा पाऊस येत असतोय, त्याच्यामुळे तुमची ओळी भिजल, त्याच्यामुळे नुकसान होईल.
उन्हाळा पावसाळा काय नेमकं गणित आहे?
काय झालं, या पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळे हे सगळे ऋतू काय झालेले पुढे पुढे सरकलेले आहेत.
मग काय आव्हान आहे शेतकऱ्यांना भाव?
भविष्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे तापमान वाढल्यामुळे एक फायदा झाला, राज्यातला देशातला पाऊस वाढला, पण यांना एक नुकसान झालं, पाऊस इतका वाढला की अतोनात पडायला, जिथं पडला तिथं अतिवृष्टी व्हायली, गारपीट व्हायली, त्याच्यामुळे भविष्यामध्ये झाडं लावावं लागतील. हे तापमान टिकवायचं असेल तर झाडं लावावी लागतील, झाडं लावून पृथ्वीचं तापमान कमी करा.
सोयाबीनचा भाव असेल, कांद्याचा भाव असेल, कमी जास्त होत असतो. यात तुम्ही शेतकऱ्यांना एक समीकरण दिले, त्या भावाचं गणित काय होईल?
कांद्या बाबतीत तुम्हाला एक सांगतो, या पुढे कांद्याच्या बाबतीत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची, काय करायचं, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये नेमका कांदा काढायला येतो. मध्य प्रदेशमध्ये त्या मध्य प्रदेश राज्यामध्ये खूप पाऊस झाला तर तिथल्या कांद्याचं नुकसान होतं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि कर्नाटकचा कांदा काढायला येतो, तिथे जास्त पाऊस पडला त्यांचं नुकसान होणार आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा फायदा होणार. असं निसर्गावर गणित डिपेंड असतं.
अंदाज चुकत नाही, काय गमत आहे, काय अपेक्षा करतो?
याचा तुम्हाला सांगतो, बाकीचे सर्व तज्ञ देखील अंदाज सांगतात, ते देखील उपग्रह बघतात, मी देखील उपग्रह बघतो, पण दोघांनी बघण्याचा दृष्टिकोन एक आहे. मी जे बघतो हे शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीने बघतो, म्हणून मला हे सगळं कळतंय, हे सगळ्यात महत्वाचं.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.